नमस्कार. आजचा वार रविवार, मेरा किचन हम सबका है आणि खरंच हम सबका है. आणि आज एकतीस डिसेंबर, वर्षाचा शेवटचा दिवस, नवीन वर्षाचं स्वागत, इंग्रजी नवीन वर्षाचं स्वागत आपल्याला करायचं आहे. पण त्याआधी ते स्वागत करताना काय काय खाऊ आपण, तर लाक माऊली लाकडी घाण्याचं तेल वापरून, सनफ्लॉवर ऑइल वापरून आपण एक छान भरताचा प्रकार करणार आहे. आता तुम्ही म्हणाल की बाबा भरीत करताना माऊली लाकडी घाण्याचं सनफ्लॉवर ऑइल का, बरोबर की नाही? अगदी बरोबर आहे. एक तर हे सनफ्लॉवर ऑइल लाकडी घाण्यातून बनवलेलं आहे, शुद्ध आहे. दुसरी गोष्ट, वांग्यापासून जेव्हा आपण वांग भाजतो तर तेव्हा त्याच्या त्यालासुद्धा एक तेल सुटतं आणि त्याला एक विशिष्ट असा छान असा सुवास असतो. तर त्या सुवासाला धक्का पोचू शकतो जर आपण शेंगदाण्याचं तेल वापरलं तर, कारण शेंगदाण्याचं तेल जे आहे ते त्याच्यावर ओव्हरपॉवर होईल. म्हणून सनफ्लॉवर ऑइल जर वापरलं तर त्याचा सुवास त्याला येणार नाही, पूर्णपणे वांग्याच्या तेलाचा सुवास आपल्याला मिळेल. आणि शारदाजी, खरंच धन्यवाद की तुमच्यामुळे काही काही हे जे बारकावे असतात, जसं आता ह्या तेलाचं, वांग्याच्या तेलाचं झालं, तसे बारकावे आम्हाला रेसिपीजमध्ये दिसतात आणि मग ते लोकांपुढे मांडता येतात. आता नवीन वर्षाची सुरुवात आहे किंवा सगळ्यांचं नवीन वर्षात काय करावं याचे प्लॅनिंग्स असतात ना. कोणी म्हणतं मी बारीक होईन, मी प्रत्येक वर्षी म्हणत असतो. कोणी म्हणतं की नाही मी हा क्लास लावीन, असं करेन, तसं करेन. सगळ्यांचं छान छान काय काय असतं. पण मी म्हणेन की बाबा तुम्ही एक पण करा की बाबा तेल वापरताना मी लाकडी घाण्याचं, घरात काढलेलं तेल किंवा लोखंडी घाण्याचं असं जे तेल असतं ते वापरीन आणि केमिकल विरहित असा अन्न सेवन मी करीन. चौथी एक गोष्ट काय करायची आहे, नुसतीच बडबड करायची आहे का? त्याच्यासाठी आलो आहे का? नाही ना. मग करा ना, काम करा, वांगे भाजून घ्या. हां, वांगे भाजायला सुद्धा एक मी तंत्र आणलं आहे नवीन, दाखवू का? हे घे रे ते. हिरवी कांद्याची पात ही आपल्याला कच्चीच टाकायची आहे, त्याच्यामुळे जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक चिरा.
वांग सोलताना एक लक्षात घ्या की असं चमच्याचा वापर करा, हे हात जळणार नाहीत. आता या वांग्याला बघा तेल सुटेल. तुम्ही बघत असाल की हे जे हळूहळू वांग्यातून तेल जे आहे ते बाहेर निघायला लागलं आहे. काही सालं मी मुद्दाम अशीच ठेवली की त्याचा एक स्वाद वेगळा लागतो. नंतर आपल्याला हे देठ जे आहे ते चिरून घेतात. या देठाची भाजीसुद्धा खूप छान लागते बरं का, एकदा बनवूयात ती पण. आता हे भांडं कसलं असं तुम्हाला वाटेल, याला बडगं म्हणतात आणि आमच्या जळगावात हे बडगं साधारण मार्च महिन्यामध्ये बनवतात आणि नंतर ह्याच्यामध्ये आणि ही वांगी ह्याच्यात कुटतात. हे कुटताना एकदा बघून घ्यायचं की यामध्ये काही किडा वगैरे आहे का, याला असं बाजूला करून बघा, असं अशा पद्धतीने. आता तुम्हाला दिसत असेल बघा ह्याचंही तेल जे सुटलेलं आहे ते तुम्हाला, हे बघा, काही किडा वगैरे असेल तर ते वांगं दूर करायचं. हिरव्या मिरच्या, टमाटर, थोडी कोथिंबीर, याला छान कुटून घेऊ. तर ह्या बडग्याबद्दल मी जेव्हा जळगावची गोष्ट करतो तेव्हा मला नेहमी आठवतं की जळगावला केलेल्या वांग्याच्या भरताचा वर्ल्ड रेकॉर्ड, आणि हा वर्ल्ड रेकॉर्ड जेव्हा केला जवळपास चार हजार किलो वांग्याचं भरीत बनवलं होतं. आणि भाजताना तुम्ही कल्पना करा की शंभर शंभर फुटाचे असे चार रांगा आणि पहाटे आम्ही ते सगळं पेटवून दिलं. पेटवल्यानंतर तो जो काय धूर आणि तिथला जो वांग्याचा सुवास होता ना, ओ my God. आपण याचे काही शॉर्ट्स बघू.
यामध्ये कांद्याची पात भरपूर टाकली आहे छान, त्याच्याशिवाय मजा येत नाही. ती कुटायची नाही मात्र, तिला फक्त एकत्र करायचं. थोडी कोथिंबीर आणि आता छान फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी आता माऊली घाणीचं सनफ्लॉवर ऑइल आणि ते गरम होत आहे तोपर्यंत लसूण आपण ठेचून आता आपण त्याच भांड्यामध्ये करतो आहे आणि वांग्याचं जे तेल आहे तेच या लसणाला लागेल छान. मोहरी मोहरी छान फुटली की त्यामध्ये लसूण, विष्णूजींचा हिंग थोडासा, गॅस बंद. आणि आता अगदी थोडी मी हळद घालणार आहे, चवीनुसार मीठ. छान एकत्र करून घेऊ आपण. सगळं मीठ यामध्ये व्यवस्थित मिसळलं गेलं पाहिजे. तर सूर्यफुलाच्या बियांपासून तयार केलेलं तेल म्हणजेच सनफ्लॉवर ऑइल, याचा वापर करून आपण भरीत सुंदर असं तयार केलं. हे जळगावी भरीत नाही, हे भरीत आमच्या इथे घरी जे बनवतात ते मी हे केलं. फक्त जळगावचं बडगं वापरलं आपण भरीत म्हणजे वांगं कुटायला. समोर इतकं सगळं टेम्पटिंग आहे, म्हणजे हिरवा ठेचा आहे, त्याच्यानंतर जवसाचं तेल आहे, तिळाचा लाडू आहे, जानेवारी महिना आहे की नाही, त्याच्यानंतर हिरवा पातीचा कांदा आहे, गरमागरम भाकर आहे, भरीत आहे आणि भरताला चव आणणारं माऊली घाणीचं सनफ्लॉवर ऑइल आहे. तर या सनफ्लॉवर ऑइलचा तुम्ही वापर करा. तुम्ही तुम्हाला जर हे तेल हवं असेल तर सगळ्या आपल्या ज्या सोशल साईट्स आहेत त्याच्यावर हे उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्सबद्दल याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. पण माझं म्हणणं असं आहे, शुद्ध खा, ताजं खा आणि शेवटी काय काय करायचं, आनंदी राहायचं.
हे शुद्ध ताजं खाल्ल्यावर माणूस तसाच आनंदी होतो. नमस्कार.
आज के आनंद की जय.
आज के आनंद की जय.